तो नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज आपण चाललो सुभाषनगरला नमो आत्याच्या मुलाचं म्हणजे अन्वयचा बड्डे. स्वरा तिकडे आहो आहो करते, ओहो ओहो भूताजी. सो मित्रांनो, चला आपण थोड्याच वेळात निघूया. इकडे स्वरांची गाडी आली, इकडे आपली बबडी.
मी गाडी चालवणार मी.
काय?
मी गाडी चालवणार.
थोबाड बघ पहिले आरशात.
बघ किती सुंदर आहे.
सो मित्र मित्रांनो, इकडे पुण्यावरनं पाहुण्याला साक्षात. कुठे आहेत? तोच ही सगळी पाहुणे निघाली. स्वरा, थोबड बघ आरशात आणि घरी निघ. गाडी चालवायला झाली बटी, चाल.
हे बघ बघ, दाखव.
स्वरा, लुक लुक बघा स्वराचा. स्वरा, माझा लुक दाखव. काला दिसतो जाम.
चप्पल घाल दुसरी.
कोल्हापुरी घालायचे मित्रांनो. आता थोड्याच वेळात, आता थोड्या वेळाला आपण बघू, भूषण काकाच्या मोबाईलमध्ये शूट करूया. भूषण काका पण आलाय. Sir sir big fan sir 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 big fan sir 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 big fan big fan big fan big fan sir.
अरे कोण आहे? अरे तुमचे बी अरे ब्लॉगमध्ये आहेत काय?
मग सो मित्रांनो, काकाचा पण, आपला काका आहे मनीष काका, याचा पण युट्यूब चॅनल, याला पण सबस्क्राईब करा.
काय बोलता? मित्रांनो, आम्हाला पण सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे मराठी धावटेकर ब्लॉग. आमची पण आता गोवा सिरीज चालू आहे.
हा,
आमची दोन पार्ट पडलेत, नक्की जाऊन बघा.
ओके, चला.
चॅनल सबस्क्राईब करा.
Big fan big fan signature ती सिग्नेचर सिग्नेचर.
अरे तुम्ही या, तुमचे बिग फॅन आम्ही तुमचे. अरे.
मित्रांनो, आम्ही शिवला अशी सायकल घेतलेली आहे अन्वयला. हे बघा, हे बघा मित्रांनो, आता मी अन्वयची सायकल घेऊन चाललोय, ते द्यायचे आहेत. अजून आम्ही घरीच आहोत. सगळी लोक गेली. चला, एर्टिगा आले मित्रांनो आता. ओ अप्पा, सायकल इथे ठेवले. मित्रांनो, आता आपण जाऊया एर्टिगामध्ये. आमचा आर्यन डाकू बघा, डाकू डाकू. आता चाकू चाकू बाय. अतिशय गोडस.
मित्रांनो, शेवटच्या पंक्ती पंक्तीला जेवायला बसलेत. अरे अरे, प्लेट लपवत आहेत. हे इकडे अन्वयचे पप्पा. अजून मागू का जेवायला? बस. मित्रांनो, चार दिवस झाले, चार दिवस झाले उपाशी होत्या. किती दिवस उपाशी होतीस? पहिल्याच पंक्तीला जेवायला बसलीस. ए मावशी, किती दिवस उपाशी होतीस? पहिल्या पंक्तीला जेवायला बसलीस? हा. किती दिवस? हा मग वृंदा, ए वृंदा, आय कर आय, आय कर आय. खाद्यम बिद्यम चालू आहे बघा मित्रांनो. अरे अरे, बास केक कोमशील जाव जावच केक कोमते. इथं अतिशय डेंजरस, व्हेरी डेंजरस. स्वरा, स्वरा, अजून पाहिजे काय? मागतो मागवतो. वृंदा, आय कर बाय. किती कोमशील, किती कोमशील.
लग्न आहे आणि तुम्ही पहिल्याच पंक्तीला जेवायला बसला. पहिल्याच पंक्तीला जेवायला बसले.
सगळी जेवायला बसलीत सगळी.
काय ते हे दाखव.
हे इकडे देव घरे. अजून मागू का? अजून मागू? पाहिजे असेल तर बोल. जेवायलाच वाढतो.
मला जेवायला केक पाहिजे.
केक पाहिजे? अन्न. हॅपी बर्थडे बापू, happy birthday. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही जस्ट घरी आलोय. सो ब्लॉग आपला छोटा आला मित्रांनो. कसा वाटला ब्लॉग नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करून सांगा. सक्षम, सक्षमला कसं वाटलं जेवण? पहिल्याच पंक्तीला जेवायला बसले, जाम भूक लागली का? सो मित्रांनो, अर्धे क्लिप मी सिक्स्टीन आयफोन सिक्स्टीन प्रोमध्ये, प्रो मॅक्समध्ये शूट केलेले तिथून ते. चला, ब्लॉग एंड करतो. Bye bye.